महाराष्ट्र, नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडी.
जनतेची बाजू घेऊन सत्याची कास धरून सत्ताधाऱ्यांना व प्रस्थापितांना जाब विचारणारा खरा पत्रकार असतो. राजकीय व्यक्तींना हवी तशी बातमी छापणारा PR असतो, तर राजकारणी लोकांना अपेक्षित नसणारी बातमी छापतो तो पत्रकार असतो. करांची लेखणी सातत्याने सर्वसामान्यांच्या बाजूने झिजली पाहिजे, असे मत ज्येष्ठ पत्रकार व विचारवंत संजय आवटे यांनी व्यक्त केले. करमाळा तालुका पत्रकार संघाच्या वतीने आयोजित एक दिवसीय पत्रकार कार्यशाळा शिबिराचे बोलत होते. व्यासपीठावर ज्येष्ठ पत्रकार राजा आमटे, दैनिक सकाळचे पुणे चिंचवड निवासी संपादक जयंत जाधव, श्री वैद्यकीय कक्ष प्रमुख मंगेश चिवटे, शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, युवा सेना जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे, विद्या विकास मंडळाचे सचिव विलास घुमरे, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष राजेंद्र बारकुंड, माढा पत्रकार संघाचे अध्यक्ष विनायक दीक्षित, विनायक पाटील, शसे जिल्हाप्रमुख आरती बसवंती, वैद्यकीय अधिकारी कोमल शेळके, वीज वितरण महामंडळाचे रघुनाथ शिंदे, पत्रकार ॲडव्होकेट बाबुराव हिरडे, समर्थ लेखणी यूट्यूब चॅनलचे सहसंपादक आणि साप्ताहिक जोमदार वृत्तपत्राचे पत्रकार अविनाश जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंगेश चिवटे म्हणाले की, पत्रकार हा प्रशासकीय व्यवस्था व जनतेमधील दुवा असला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा.
आपले करमाळाच्या भूमीचं नाव ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोशन केलंय आणि पत्रकारितेचं विद्यापीठ म्हणलं तर ते वावगं ठरणार नाही असे संजयजी आवटे सर. जोरदार टाळ्या वाजवून आपण आवटे सरांचं स्वागत करूयात. आवटे सर, तुम्ही पत्रकारितेतले दिलीप कुमार आहात असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही, किंवा प्राण, पत्रकारितेतील प्राण असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. आम्ही देखील तुमचं वाचूनच लहानाचे मोठे झालेलो आहोत आणि अनेक वेळेला बराक ओबामा बदलत्या जगाचा सक्सेस पासवर्ड हे तुमचं जे पुस्तक 2008 साली आलं होतं, माझ्याकडे तुमच्या स्वाक्षरीनं दिलेलं ते पुस्तक अजूनही माझ्या संग्रही आहे. आणि जेव्हा किंवा कधी संकटांचा सामना करावा लागतो किंवा काही निगेटिव्ह गोष्टी होतात त्यावेळी ते तुमचं पुस्तक वाचून ऊर्जा मिळते आणि तीच ऊर्जा घेऊन आयुष्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न आम्ही नेहमी करतो. असे आमचे संजयजी आवटे सर. दुसरं पत्रकारितेतील व्यक्तिमत्व ज्यांनी पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये राहून आपलं खूप मोठं त्या ठिकाणी नाव मोठं केलंय असे जयंतजी जाधव साहेब. या ठिकाणी करमाळ्यामध्येच राहून देखील पत्रकारितेमध्ये एक वेगळे उंची गाठता येते हे ज्यांनी सिद्ध केलंय असे ॲडव्होकेट हबप बाबुराव हिरडे सर, करमाळ्याच्या राजकारणातले चाणक्य श्री विलासराव घुमरे सर. त्यांच्या मनात काय चालू आहे हे फक्त मला वाटतं शरद पवार साहेबांच्या मनात आणि घुमरे सरांच्या मनात काय चालू आहे हे सांगता येणार नाही असं व्यक्तिमत्व म्हणजे घुमरे सर या ठिकाणी ज्यांचा आत्ता सन्मान केला असे स्वातंत्र्य सैनिक उत्तराधिकारी संघटनेचे प्रांतिक सदस्य आणि माझे वडील श्री नरसिंह मनोरपंत अप्पा चिवटे, ॲडव्होकेट लोणकर सर, प्रियदर्शनजी साठे आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची मुलूक मैदान तोप म्हणून ज्यांची गेल्या काही वर्षामध्ये ओळख झाली आहे अशा शिवसेनेच्या प्रवक्त्या आदरणीय ज्योतिताई वाघमारे, करमाळा केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष पिंटू शेठ पाटणे या ठिकाणी दिसत आहेत, जयंतराव दिसत आहेत, राजाभाऊ चिवटे दिसत आहेत, पत्रकार हिरडे दिसत आहेत, दामोदरे दिसत आहेत, अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी दिसत आहेत, सागर गायकवाड दिसत आहेत. सगळ्यांचाच नामोल्लेख करणं शक्य नाही. अविनाशजी जोशी दिसत आहेत, सगळ्यांचाच नामोल्लेख करणं शक्य नाही. मात्र व्यासपीठाच्या समोरील सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले पत्रकार बांधव, भगिनी आणि सर्वच जण, आज खरं तर या कार्यक्रमाच्यासाठी आपण आलो आहोत ते पत्रकार संजय आवटे सरांचं व्याख्यान ऐकायला. जेव्हा पत्रिकाचा ड्राफ्ट फायनल होत होता तेव्हा बंधू महेश चिवटेंनी मला तो पत्रकारितेचा मायना पाठवला आणि त्यांनी सांगितलं की ह्याच्यात काय बदल करायचा का. त्यांनी एवढंच लिहिलं होतं की संजय आवटे ज्येष्ठ पत्रकार. त्यांना म्हणलं विचारवंत ज्येष्ठ पत्रकार तथा मुख्य संपादक दैनिक लोकमत टाका, कारण करमाळ्यातला माणूस हा विचारवंत एक वैचारिक बैठक घेऊन संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर जातोय. त्यांचा पुतण्या श्रीरंजन आवटे देखील एक येणाऱ्या काळातला विद्वान असा विचारवंत होऊ पाहतोय. मी त्याचा नंबर देखील माझ्या मोबाईलमध्ये विद्वान माणूस श्रीरंजन आवटे असा सेव्ह केला आहे. आणि आवटे घराण्याला ही परंपरा आहे आवटे सर की एक मांडणी तुम्ही ज्या पद्धतीने करता, अर्थात तुमचे आमचे विचार हे वेगळ्या दिशेचे आहेत, मात्र तरी देखील हे वैचारिक द्वंद्व किंवा एक वैचारिक वेगळी लढाई सुरू असताना देखील आपण या ठिकाणी आज एकाच व्यासपीठावर येतो, एकाच प्लॅटफॉर्मवर संवाद साधतोय. मला वाटतं हीच खरी लोकशाहीची ब्युटी आहे की वेगळ्या विचारधारा असल्या, मतभेद असले तरी मनभेद नाही आहेत आणि म्हणून विचारांचं आदान प्रदान होणं हे लोकशाहीमध्ये महत्त्वाचं मानणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून आवटे सर, तुमचे लेख मी सातत्यानं वाचत राहतो. तुमचा स्वामी संजयानंदच्या फेसबुकच्या पोस्ट देखील चा मी देखील चाहता आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातून आई जगदंबेच्या कृपेनं, आई कमलादेवीच्या कृपेनं असंच भरभरून समृद्ध करणारं लिखाण होऊ दे. तुमच्या व्याख्यानाच्या माध्यमातून महाराष्ट्राला बौद्धिक खाद्य मिळू दे. पाठीमागच्या वेळी नवी मुंबईला तुमचं व्याख्यान ऐकण्याचा योग आला होता. माझी विनंती राहील सर्वांना की जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा संजय आवटे सरांचं संविधानावरचं व्याख्यान आहे यूट्यूबवर, ते तुम्हाला पाहायला मिळेल. आयडिया ऑफ इंडिया या अनुषंगाने देखील व्याख्यान आहे. गोव्याला जेव्हा एक परिसंवाद झाला होता त्यावेळी देखील संजय आवटे सरांचं व्याख्यान ऐकण्याची संधी आम्हाला मिळाली होती. मला वाटतं त्याला 10 वर्ष होऊन गेली, मात्र अजून देखील मला त्यांच्या आयडिया ऑफ इंडिया असतील, गांधीजी नेहरूजींनी या भारताच्यासाठी दिलेलं योगदान असेल, या सगळ्याच गोष्टींच्या विषयी त्यांची जी एक वैचारिक मांडणी ती देखील मला असं वाटतं की आपल्याला नक्कीच भावेल. आणि या संपूर्ण भारतवर्षाच्या जडणघडणीमध्ये प्रत्येकाचं जे योगदान आहे ते देखील या ठिकाणी नाकारता येणार नाही आवटे सर. आणि ते तर भारताच्या जडणघडणीमध्ये आहे, पण महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये संजय आवटे सरांचं योगदान आहे असं म्हणलं तर ते देखील वावगं ठरू नये, हे देखील मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. आणि म्हणून संजय आवटे सरांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये मी फार वेळ घेणार नाही, मात्र एक जाता जाता छोटी आठवण सांगेल की एक 6-8 महिन्यांपूर्वी पुण्यामध्ये बालगंधर्व रंगमंदिरला एक कार्यक्रम झाला होता. आदरणीय संजय आवटे सरांच्या हस्ते मला सन्मान मिळाला आणि पुरस्काराला उत्तर देताना मी काही वैद्यकीय मदतीच्या अनुषंगानं राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना सुरू केलेल्या कामाबद्दल सांगितलं की कशा पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेब काम करतायत, आरोग्य सेवेमध्ये कसं त्यांनी झोकून दिलंय आणि फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न राहता केरळला जेव्हा मित्रांनो 2017 साली महापूर आला होता अलेप्पी जिल्ह्यामध्ये, तेव्हा राज्याच्या सीमा क्रॉस करून 4-5 राज्यांच्या सीमा ओलांडून केरळमध्ये त्या ठिकाणी एक महिना आम्ही आरोग्य सेवा दिली होती. एक खास विमान बुक केलं होतं, जसं एखाद्या वराडाला जायला एखादा ट्रक किंवा ST बस जसं बुक करतात तसं आम्ही शिंदे साहेबांनी एक विमान बुक केलं होतं. श्रीकांत शिंदे साहेबांनी, एकनाथजी शिंदे साहेबांनी 100 डॉक्टर आणि 50 स्वयंसेवक आम्ही 150 जण एक महिना त्या ठिकाणी केरळमध्ये पूरग्रस्तांच्यासाठी सेवेचं कार्य दिलं. आणि अशाच पद्धतीचं कार्य सातत्यानं शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाच्या माध्यमातून देखील 180 कोटी रुपयांचा अर्थसहाय्य आजपर्यंत वितरित करण्यात आलं आहे. 21,000 रुग्णांचे प्राण त्या ठिकाणी आवटे सर वाचले. आणि हे सगळं सांगत असताना जेव्हा आवटे सरांना हा किस्सा मी भाषणामध्ये सांगितला, त्यावेळी अध्यक्ष भाषणामध्ये आवटे सर म्हणाले की एकनाथजी शिंदे साहेबांचं हे वैद्यकीय सेवेचं कार्य महाराष्ट्राच्या समोर नेण्याची जबाबदारी मंगेश तुमची आहे, कारण सुरत आणि गुवाहाटीला विमानं एकनाथ शिंदे साहेबांच्या आमदारांना घेऊन गेले या बातम्या आतापर्यंत आम्हाला ऐकू येत होत्या, पण एकनाथजी शिंदे साहेबांची विमानं ही मदत करायला देखील राज्याच्या सीमा ओलांडून केरळला गेली हे तुमच्या निमित्तानं महाराष्ट्राला आज कळत आहे. आणि म्हणून ही मांडणी देखील तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर सातत्यानं करत राहता.